संतांचे सुख झाले या देवा आणि म्हणून सेवा करी त्यांची. महाराज, मूर्ती अशी तुम्हाला परिचय असेल किंवा नसेल. बरेच दिवसात बघितले, पण खूबी वेगळीच आहे. ते कुठल्या शाळेला आहे? व्यंकटेश विद्यालय गंगाखेडला ते शिक्षक आहे. 5 मुली एक मुलगा आहे. त्यातल्या 3 मुली MBBS आहेत, एक इंजिनियर आणि एक प्राध्यापक आहे मुलगी, आणि पोरगा आता MBBSच्या नेटात आहे. विठ्ठल. पण सेवा भाव तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. संतांचं दास्यत्व हे देवापेक्षा एकाकन महत्वाचं मानलं जातं.
मज परिस हनुमंता,
मज परिस हनुमंता,
सर्वस्वे भजता माझ्या भक्ता,
वा सर्वस्वे भजता माझ्या भक्ता,
अति आल्हाद मज रघुनाथा,
मुखी आल्हाद मज
अति अति
अति आल्हाद मज रघुनाथा, ते सुख सर्वथा न वर्णवे,
अति आल्हाद मज रघुनाथ. ते सुख सर्वथा क्या बात आहे.
न वर्णवे.
चांगला तास धरले की राहून जा. विठ्ठल. संतांच्या सेवेची ताकद आगळी वेगळी. आमचे गुरुवरी घुलेबा सांगायचे, ते हमेशा म्हणायचे, देवाच्या सेवेनं अनिष्ट प्राप्ती आणि संतांच्या सेवेनं इष्टानिष्ट डबल फळ प्राप्ती. म्हणजे कर्म कितीही प्रकारची करा, फळ तीनच. काय कर्म कितीही प्रकारची करू, फळ किती आहे? अनिष्टमिष्टम मिश्रम च त्रिविधम कर्मण फलम. इष्ट अनिष्ट आणि इष्टानिष्ट कर्माची तीन फळ. देवाच्या सेवेनं अनिष्ट प्राप्ती आणि संतांच्या सेवेनं इष्टासहित अनिष्ट फळ प्राप्ती, डबल फळ प्राप्ती करून देणारी संत सेवा. म्हणून तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची. कसे त्या दास्यत्वाची पावर अशी. अनविता त्यांचे दास पुढे आस उरे, पुढे आस.
म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. तेवढी मोठी ताकद आहे महाराज. संतांचं नुसतं दास जरी म्हणून घेतलं तरी पुढे आस उरेना. अशा सोपी होय. हा? एकच वविस. आशा उपजली अनंतासी, नीच वामनत्व आले त्याशी, आश दीन केले देवाशी, कथा कायशी इतरांची. जगाच्या मालकाची हाईट कमी केली महाराज. पुन्हा आशे अशा सोपी बाई. हा? एवढा मोठा जगाचा मालक, अग एक पावलं काय आणि 10 पावलं काय? हा? पण शेवटी भीक मागितली का नाही? जगाच्या मालकाला भीक मागायची पाळी यावी. त्याचं कारण आशा उपजली अनंतासी, नीच वामनत्व आले त्याशी, अशी दीन केली देवाशी, कथा कायशी इतरांची. पण म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. एवढी
कृपादान केले संती कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना. कृपादान केले संती कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
कृपादान केले संती कल्पांती ही सरेना. एकच देवाच्या दास्यत्वापेक्षा संतांचं दास्यत्व उभयांगी फलप्राप्ती. एक तर संतही खुश आणि देवही खुश. म्हणून तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची. तुकोबाराय म्हणतात, कसं आहे, संतांच्या दास्यत्वाचं आणि त्यातली त्यात सर्वात महत्वाचं जर काय असेल, काय शब्द होता? शिवे लागी आणि तुमच्या लागलो सेवे सेवेत पायाची सेवा परमार्थात विशेष मानल्या जाते. त्यामुळं लक्ष्मीला संतांनी विशेष महत्व दिलं, कारण ते पाय धुवावयाची या दैवा पात्र झाले. काय? मग सर्वस्वी करून सेवा अभिमान सांडून पांडवा ते पाय धुयावयाच्या दैवा पात्र झाली. पायाची सेवा परमार्थात अतिमोलाची मान. बाकीच्या सर्व सेवेपेक्षा पायाला विशेष संतांनी महत्व दिले. आणि नाही तरी जे काय असेल पायातच. जातीवंत शहाणा पायाची सेवा करतो, डोक्याला डोकं लावत नाही. डोक्याला डोकं लावलं की फेस टू फेस झाल्याशिवाय राहत नसतं. काय? भडका होणार म्हणजे होणारच. हा, ठिणग्यात पडतील नाही. एखाद्या वेळेला चांगलं रिपीट घेत असते. विठाला पायाची सेवा मोलाची. काय?
चरण सेवा करीत,
नीत चरण सेवा, चरण सेवा अखंडित, अखंडित चरण सेवा
हे देवा
माग
देवा प्रेमाग हरी चरण सेवा करीत, चरण सेवा करीत, चरण सेवा करीत, चरण सेवा
देवा.
हेची देवा पै मागत आणि चरण सेवा अखंडित. संतांनी पायाच्या सेवेला फार मोठी किंमत दिली. काय? नाही तरी जे काय आहे ती पायातच. काय जे जया पाय
तुका म्हणे त्यांचे पाहिलिया पाय, तुका म्हणे त्यांचे पाहिलिया पाय, मग दुःख जाय
मग दुःख सर्व माझे.
मग दुःख जाय सर्व माझे. तुका म्हणे देखिलिया पाय, तुका म्हणे त्याचे देखिलिया.